पवनराजे मल्टीस्टेट प्रस्तुत मराठी webserise चांडाळ चौकडी.
बाळासाहेब कुठं
कुठं म्हणजे कुठं म्हणजे काय?
अहो, कुठं चालला विचारलं अरे बाळासाहेब चांगलं विचारलं तर अवघड आहे तुमचं.
मी कुठं जाईल? का काय चांगलं विचार मग माझ्या मग उचल काय तुमचे?
अहो, आम्ही सहज विचारलं तरी बाळासाहेब तुम
सहज नाही ना आडवं नाही तेडवं नाही.
अहो कशाला अध्यक्ष त्याच्या नादी लागताय?
इसरायचे काय कारण आहे कोण?
अहो तुम्हाला माहित नाही होय, हा वाळू उपसाय लागले चोरून.
हो ते माझे
चोरून नादाचं काय बेकार आहे काय आम्ही चोरून वाळू काढाय
नाही नाही बाळासाहेब बाळासाहेब माझ्या पण ते कानावर आलं तिथली वाळू चोरून काढताय.
चोरून काढायचा काय संबंध आहे जावा आम्ही रात्री जाऊन काढतोय देत ना.
चांडाळ चौकडी चांडाळ चौकडी.